मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्तक्षेपानंतर क्यूमाईन क्लब परिसरात असलेल्या उपोषणकर्त्या जवानांनी जानेवारी सव्वीस रोजी उपोषण घेतले मागे. धुळे शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात गेल्या काही दिवसांपासून भारतीय सैन्य दलातील बडतर्फ करण्यात आलेल्या सैनिकांचे आमरण उपोषण सुरू होते. या आंदोलक जवानांची राज्याचे पणन व शिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी भेट घेतली आहे. त्याचबरोबर त्यांच्या व्यथा जाणून घेत केंद्रीय संरक्षण मंत्र्यांची यासंदर्भात भेट घेऊन या सर्व जवानांच्या व्यथा मांडणार असल्याचे आश्वासन देत या सर्व उपोषणकर्त्या जवानांना उपोषण मागे घेण्याची विनंती करण्यात आली व मंत्री जयकुमार रावल यांच्या विनंतीला मान देत या सर्व उपोषणकर्त्या सैनिकांनी आपले आमरण उपोषण मागे घेतले आहे. मंत्री जयकुमार रावल यांच्या हातून या उपोषणकर्त्या जवानांनी ज्यूस पिऊन आपले उपोषण मागे घेतले आहे. या संदर्भात काय तोडगा काढता येईल तो मी काढण्याचा प्रयत्न केंद्रीय संरक्षण मंत्र्यांशी बोलून करेन, असे आश्वासन यावेळी मंत्री जयकुमार रावल यांनी संबंधित उपोषणकर्त्या जवानांना दिले आहे.
नाही, म- मला धुळे जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आपले आर्मीचे काही जवान, काही रिटायर्ड जवान, काही सर्व्हिसमधनं बडतर्फ जवान, या सगळ्यांचं इथे उपोषण मागच्या पंचवीस दिवसापासून चालू होतं, एकवीस तारखेपासून चालू होतं. आणि आपले जवान किंवा सामान्य माणूस कोणी उपोषण करतंय, काही त्याच्या बाबतीतल्या त्याचे व्यथा आहेत, नाराजगी आहेत, त्याच्यातनं मार्ग काढण्याचं काम लोकप्रतिनिधी आणि राज्याचं सरकारचा भाग म्हणून आमची आहे. मी त्यांना भेट दिली आणि सारे माझे परिचितच आहे. एक कार्यकर्ता म्हणून या सगळ्यांची माझे ऋणानुबंध आलेले आहेत. मी देशाचे संरक्षण मंत्री यांना स्वतः भेटणार आहे. यांचे जे काय किफायत अडचणी आहेत, त्यांचे जे काही समस्या आहेत, या या मी मांडणार आहे. आणि यांच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, वेगवेगळे केस टू केस, आणि थोडंसं त्यातलं कधी कधी त्यांचं म्हणणं आहे बा आमच्यावर अन्याय झाला आणि त्याच्या माध्यमातून थोडीशी समन्वयाची भूमिका तर सहानुभूतीची भूमिका आमच्याबद्दल असली पाहिजे होती, कारण दहा दहा पंधरा पंधरा वर्ष त्यांनी मिलिटरीमध्ये काम केलं. अर्थात हा सगळा मिलिटरीच्या अंतर्गत भाग आहे, परंतु ज्या जनतेचा आवाज आहे, भूमिका आहे, माहिती आहे, त्यांचं काही सांगणं आहे, ते जरूर यथायोग्य का कानापर्यंत पोहोचलं पाहिजे. देशाच्या सर्वोच्च पदावर संरक्षण मंत्री बसले, त्यांच्या कानापर्यंत विषय सोड विषय टाकून ग्रीव्हन्स रिड्रेसल मेथड जी आहे, एखाद्याची समस्या असेल, अडचण असेल तर त्याला अडचण मांडण्याची सुद्धा एक न्यूट्रल भूमिका त्याच्यामध्ये त्यांची जी मागणी होती की काही सिव्हिल I S अधिकारी असतील, अजून काय अधिकारी असतील, असे सुद्धा त्या कोर्टामध्ये बसले पाहिजे. जर जो अधिकारी त्यांच्यावर कायदे कारवाई करतो तो जर करेल तर आमच्यावर अन्याय होता, अशी त्यांची भूमिका होती. त्या भूमिकामधनं काही मार्ग आहे काय, काय पर्याय व्यवस्था आहे का, या संदर्भातली चर्चा करण्यासंदर्भात ही भूमिका मी मांडणार.